सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीकरिता माजी सहकार मंत्री यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला विद्यमान चेअरमन बाळासाहेब पाटील यांना माजी चेअरमन करणार असल्याची टीका भाजपचे आमदार मनोज घोरपडे यांनी केली होती या टीकेला प्रत्युत्तर देताना स्वाभिमानी शेतकरी सभासद कारखान्याचा चेअरमन ठरवतील असे बाळासाहेब पाटील यांनी म्हटले आहे सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आज सोमवार तीन मार्च रोजी मी माझा उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे कारखान्याची स्थापना कलासाशी इश्वराज चव्हाण विचार करून झाली आदरणीय पी डी पाटील साहेब त्यांच्या सर्व सहकार्यांच्या वेळी जबाबदारी आणि सुरुवातीपासून या कार्यक्षेत्रामध्ये असलेलं कमी उसाचं क्षेत्र याचा विचार करता कारखान्याच्या माध्यमातून काही रिक्षा शोभा करण्यात आल्या अरफजचं कॅनॉल आला धनगरवाडी हनबरोड योजने हनबरोड योजना त्या ठिकाणी झाली आणि या सर्व परिस्थितीमध्ये उसाचं क्षेत्र सातत्यानं वाढतं आहे जसंजसं क्षेत्र वाढेल तस तसं कारखान्याची दुष्काळ करण्यात आली साडेसात हजार टनाचा सा कारखाना आज साडेआठ नऊ हजारांनी चालतो आहे भविष्यामध्ये त्यामध्ये वाढ करून अकरा हजार टन दिवसाला क्रिसिंग अशा प्रकारचं क्रशिंग लायसन्स घेतलेलं आहे आणि अकरा हजारचं ॲव्हरेज मिळण्यासाठी साधारणपणे तेरा साडेतेरा हजार टन वेळीच हे करावं लागणार आहे प्रत्येक दिवशी आणि तशा प्रकारची मशिनरीचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे त्याच्या ट्रायल त्या ठिकाणी सुरू आहेत मशीनच्या ट्रायल सुरू आहेत आणि गेले पन्नास वर्ष सातत्यानं या कारखान्यानं सर्वसामान्य सभासना शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली आहे हीच भूमिका पुढे घेऊन या निवडणुकीला आम्ही सर्वजण सामोरं जात आहे दिसतंय मला सध्या तर काही कल्पना नाही माझ्या माहितीप्रमाणे मी आमच्या पॅनलच्या सर्वांचे त्या ठिकाणी गेले दोन चर्चा करतोय अनेकांनी माझ्याकडे इच्छा व्यक्त केली आहे काही जण अर्ज दाखल करतील काही उद्या करतील काही पळवा करतील आणि नंतर उद्रॉलसाठी वेळ बराच आहे आणि त्यानंतर एक एकवीस तारखेनंतर हे चित्र स्पष्ट होतं या निवडणुकीमध्ये काही नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल का आपल्या पॅनल निश्चित सहकारी कारखान्याच्या निवडणुकीमध्ये कारखान्याचा चेअरमन कोण निवडायचा यासाठी पॅनल केलं जातं आणि त्याला सर्व सन्मान्य सभासद हे सहकार्य करत असतात आणि त्यानंतर मंडळ निर्णय घेऊन चेअरमनची चे निवड आणि हा अधिकार या सह्याद्री कारखान्याच्या स्वाभिमानी सभासदांचा अधिकार आहे ते निर्णय घेतील कारखान्याच्या भविष्यामधला चेअरमन कोण असेल पूर्वीच्या चेअरमननी काय काम केलं आहे याचं अवमूल्यन किंवा अवलोकन ते करतील आणि त्यातून चांगल्या प्रकारचा निर्णय हे स्वाभिमानी मतदार त्या ठिकाणी निश्चित घेतील आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका